गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
उमळवाड, तालुका शिरोळ येथील माळभागावर जयसिंगपूर पोलीस स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने कारवाई करून घरात ठेवलेला 1,80,000 रुपये किमतीचा गांजा जप्त केला. सोबत 10,000 रुपये किमतीचा मोबाईल देखील जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दिलदार चौगोंडा कांबळे, वयवर्ष 46, राहणार माळभाग, उमळवाड, तालुका शिरोळ व शमशुद्दीन बागवान, राहणार ख्वाजावस्ती, मिरज यांच्यावर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची तक्रार पोलीस कर्मचारी महेश गवळी यांनी दिली. ही कारवाई गुरुवारी दिनांक 27 जून रोजी रात्री 8च्या सुमारास करण्यात आली. या कारवाई पथकात स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के यांच्यासह पथकाने कारवाई केली आहे. आरोपीने हा गांजा कोठून आणला याचा अधिक तपास पोलिसांनी सुरू केला असून लवकरच मोठे धागेदोरे हाती लागण्याची शक्यता पोलिसांमधून वर्तवण्यात येत आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.